तुझ्या चिकन्या रुपड्याला काय तात्या तुम्हाला म्हणतोय, सासर म्हणल्यावर सासरा हाणल थोबाडीत माझ्या. म्हणणार जावाय काय बिघाडल्या लागले कराय म्हणणार, बराच मी चिकना दिसायला लागलो म्हणणार.
ते म्हणते बाई पोरगी तिकडे इकडे काय चाललंय नाही का?
नाना भाऊ काय?
काय नाही, जेवण.
पावसामुळे मित्रांनो बघा कसं केलंय बघा, नेट मारलं इकडून सर्व, त्या कट्ट्याला पूर्ण नेट मारलं, या साईडनं दोन बाजूने नेट मारलंय. तात्याला लागले गार, तात्या म्हणते हुडू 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 हुडू.
भाज्या लागेल तसंच वाढ, प्रत्येकाची लागेल तशी प्रत्येकाला वाढ.
तात्या मग कसं वाटतंय काय?
ए मस्त गार गार वाटतंय.
मस्त आहे ना वातावरण?
होय.
कोल्हापूर कोकण झालं इकडे बी ना.
बिलकुल यार.
पाऊस बघा 24 तास पाऊस चालू आहे बघा. इकडे केली ती मटणाचं बेत हो का, बघितलं का? एक नंबर ताटर रगील झार केली बघा. इकडे लिंबू कांदा आहे, तिकडे चपाती आहे ते केलेली आहे बघा, तांबी आहे, त्यात भाजी केली आहे, जार आहे, पलीकडे पाण्याला. इकडं पूनमताई बसले का बघा तुमची, अनुजा आहे, अंकिता आहे इकडं. हे ताट आली बघा, अजून यायचंय बरं का, सुक्याचा बेत आहे अजून, अजून सुक्क सेपरेट सेपरेट आहे या. लय जबरदस्त. अण्णा काय मग बरं आहे ना?
बरं आहे, बरं आहे.
अरे तात्याला काय दाखवा म्हणा लागली ती.
नाही, व्हिडिओ पाठव म्हणतात ताई.
असं आहे, मला वाटलं तात्या दाखव.
व्हिडिओ पाठव.
अहो इथं वाढा ना डायरेक्ट.
पत्रवाळा ठेव, पत्रवाळा सुकवाडा. पत्रवाळ्या बघा कार्यक्रमातल्या, कालच्या कार्यक्रमातल्या शिल्लक आहे त्या बघा परवा दिवशीच्या. त्यामुळे बघा ही
ए मला द्या की दोन पत्रवाळ्या.
जेवा त्यांना.
या म्हणा त्यांना जेवायचं.
उपयोगी आली पाहिजे.
लाडू खायचे.
ए भाऊ ये की,
लाडू लाडू उद्या खावा म्हणा.
लाडू न पोट गचू. हा.
ये ये.
तात्या बोलवाय, तात्याला बांधून ठेवलंय तर.
ओ आबा, आबा
सासूबाई आले बघा, सासूबाई, सासूबाई आमच्या लय लाडका इथे बघा ते मटन बिटन.
म्हातारी कुठे गेली व?
चला राव.
आजी
जरा ते
झोपली आहे.
मामीच्या आवडीचा पदार्थ म्हणजे मटन.
मटण नाही माझ्या आवडीचं लाडू.
मग काय पत्रवाळा घेतली?
लाडू खायचा मी.
त्या पत्रवाळ्यात मटन वाढायचं आहे.
मामीच्या आवडीचा पदार्थ म्हणजे अण्णा.
हा
मामीच्या आवडीचा पदार्थ म्हणजे मामा अण्णा.
अण्णा.
ते काय पदार्थ आहे का हो?
आपल्याला का खायचंय मी?
हा?
पदार्थ म्हणताय ना, अन्न सांगताय. मारायचे का? फोन करा की अहो.
तर बघा पत्रवाळीत बघा चपात्या.
काय
भाऊला फोन करा, फोन करा की जेवायला.
हा पाहुणे एक राहिले दोस्तांनो, जरा व्हिडिओ मी निम्यातच कट करतो. पाहुणे एक राहिले खाली बोलावं लागते. तात्या मग बेत कसा काय झालाय काय?
मस्त.
बरसान आलंय काय?
बरसात नाही आलं, तिकडचं होत नाही वाटतं.
लय तिखट झालंय काय?
शेंबुडी होती मला.
त्याच्या आईला त्याला तिखट जरा कमी करा नाही बायानो.
तिखट नाही झालं. तिखट
बायान तिखट केलं काय?
व्यवस्थित पुसा नाही पडेल ताटात. धरा.
मीठ टाकायची गरज नाही ना.
ना
आळंदी केलंच नाही खराट होईल.
नाना भाऊ सावध राहावा.
शेजारी बसलाय.
Chicken leg piece.
लगा लगा लेग पीस हाणतोय नाना भाऊ.
भात पण आण.
बहिणी तुम्हाला मोकळंच ठेवलं बे.
हा
भात घ्या इकडं.
आम्ही पण खाणार आहे.
नवऱ्या जेवण आहे बरं का तुमच्या?
हा.
काय का म्हणणार?
जेवच नाही राव.
नवऱ्यांचा जीव कुठल्या बायकांवर नसतो. मटणावर तेवढा जीव असतो तर मटण चिकन म्हणलं का तिथं लगेच जीव पळतोय.
नवऱ्याचं बायको जीव नाही राहत म्हणून तात्या लग्न करीत नाही.
असं आहे का हो तात्या?
तात्याला जास्तीत जास्त अनुभव घ्यायचा आहे.
असं का?
अनुभव घ्यायचा ना आता जाईन वय निघून तात्या.
तात्या पुन्हा म्हणणार माझं लग्न राहिलंय.
तात्याला असा सगळ्यांचा अनुभव येतोय की वाटत असेल त्या बंधनातच जायला नको.
आबा दरकुन हान, सुट्टी देऊ नको.
मी जेवायला दिला पडत नाही.
एक वेळ मांस राहिले तर चालेल, पण हाडूक फोडून खायचं.
मग खायला तर कॅल्शियम आहे.
<laughs> नाना भाऊ बेत झाला का जोरात?
एक नंबर.
तात्या काय आमचा बोल ना आज. अ तात्या.
तात्याला जायचंय लवकर, फोन येऊ राहिला.
तात्या हो, अय तात्या हो, लाजू नका राव. अजून लगीन यावं नाही तोपर्यंत लाजा लागला या. लगीन झाल्यानंतर काय?
लगीन सोडून दुसरं व्हिडिओच नाही येत का?
अडकलंय काय? हा?
चालू आहे बघा जेवण बिवणं अशी संध्याकाळची आपली चालू आहे निवांत पैकी बघा.
बोट असतोय.
पाऊस येतोय म्हणून आपलं बघा शेडनेट मारले या पत्र्याखाली. हे वाटा पूर्णच बसत होता, जेवायलाच बसा येत नव्हतं, म्हणून आपलं हे सगळं पॅक करून टाकले बघा नेटनं जबरदस्त. ह्या साईड मोकळी आहे बघा, इकडं चालू आहे टिपी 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 पाऊस.
तरी फरक पडलाय.
आ
एक नाही हिथं बतोर.
नाही, वले गार झालं असतं.
गार होतो सारखी
बसायला आलं नसतं माणसाने जेवायला.
अजिबात इथं बसायला येत नव्हतं.
निवांत आपलं जेवण चालू आहे आपलं.
घेतलं गोडाऊन.
तात्या लय दिवसातनं मुक्कामी राहिलं, जवळजवळ 1.5 वर्षानंतर.
गोडाऊन तुमच्या हिशोबाने बघा. 1.25 वर्षानंतर.
हम्म?
1.25 वर्ष आपल्याला.
1.25 वर्ष झालं आहे ना.
एक वर्ष, एक वर्ष आहे त्या वेळेस आलतो तुम्ही.
आज तर तुम्ही मुक्कामी नव्हता ना.
मुक्कामी नव्हता ना तेव्हा.
मग लगेच गेलतो येऊन.
मुक्कामी फक्त 1.25 वर्षापूर्वीच होता.
हा, बरोबर.
अण्णा ठसका लागल.
तुम्ही बोलले ठसका लागेल.
<laughs>
ठसका लागेल. ठसका समोर बसेल.
असा आहे काय? ठसका समोर आहे का?
आठवण कोण काढी आणण्याची? मावशी. मग मावशी समोर बसेल, यांना कसं काय ठसका लागेल?
आयला नाना भाऊ, तुम्ही अडकत नाही कुठं.
मला तर काय कारण आहे? प्रत्येक शब्दात बघा आम्हाला अडवून लावते बघा.
कसं काय अडवलंय मला सांगा बरं तुम्ही. यांची आठवण काढणार कोण? ठसका कधी लागत हो?
ठसका नाही लागत, आमच्यात उचके लागते आठवण काढल्या.
अण्णा दमन.
ठसका लागतो चटणी टाकल्यावर लई.
अण्णाला मग आले का पायाला? अण्णा मग आता निवांत पुढे आपल्या घरात जाऊन गेलं आता आत, मग कुठं जाते खोलांटाव. पावसाची रिमझिम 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 चालू आहे बघा चौबत.
ए चला पूजा, जेवू बाया पटकन आणि झोपू आपलं.
जेवा जेवा, तुम्ही पण जेवा, हातासारखं आपलं जेवण टाका.
आम्ही झोपू ना रास्तार.
ते गेले खाऊस.
हा ना वाघर्या, ढिल्ला पडू नको.
अरे खागी ये हाडक फोडून.
लागा हाडक काय?
कना कना कना.
आर पीस पीस मी हाणलं, हाडक्यावर थांबणारा गडी वीर. ढिल्ला पडू नको. ओ नानी, नानी, अहो तुमच्या नानाला बघा काय तर नाना बसलाय खोपाडे तिकडं,
नानाला द्या नानाला.
जेवण करू राहिले ते.
आणि तुम्ही का बसलाय असं हाताकडून?
बसले मग आता तुमच्या जेवणावर तर.
उरलं सुरलं तर खायचं, नाही तर मग बघायचं काहीतरी चटणी ते आलं.
काय खरं नाही आता. नाना बघा काय म्हणते बन तुमची,
जाऊन दे, कोणी काही म्हणू, आपलं जेवायचं काम आहे.
काय काय नाही काय
लाजू नका बरं. हा ना, मी आहे तोपर्यंत ढिला पडू नका.
नाही.
ह्यात आहे की तुमचे पोट भरले पाहिजे. असू दे की मग काय होतं त्याला.
आयला पोट भरली तुमची बिन पोट भरणार.
दे गं त्याला.
वाढायला काय तुम्ही आहे का माझ्या बहिणी वाढायला आहे?
ए बहीण काय वाढते, बहीण बसली निवांत.
मी वाढायला
नाही लय तुला काय द्यायचंय रे?
आता ताट नसल्यावर डबल वाढून काय करायचंय?
भुकतीच ना का गुरु.
आ? काय करायचंय असू दे आता. डोकं दुखायला लागलं या भांडणानं. नानानं कुठे झोपल्या.
आबा ढिला पडू नको
अरे कशाचा बाबा खातोय या?
बाप्पा, ढिला पडू नको, कणकोण हान, सुट्टी देऊ नको.
धर बापू.
बापू तुला काय देऊ?
ओ तात्या, तात्या काय हसायला लागले, तात्या काय वड काढून आणि बार.
आहे आहे.
नाना भाऊ,
ए पूजा, तात्याला वाड घेवायचं.
अ नाना भाऊ,
तात्या खावा वाढ अंगाला चढता का तात्याला द्या.
हा
आपलं काय
दिवायचं.
कसतंय काय त्याच्या आईला
उधारत लागले आता.
पूजा थोडं दे की.
झाले माझं. हे झाले मामा.
थोडं दोन पीस घ्या.
ए, ए,
लगीन यावं नाही अजून, खावा कसकून.
वाढ थोडं दोन पीस. दोन पीस तर वाढा.
हा
आता झाले आता.
अहो, मान तर करा की माझा.
ए थोडं थोडं
एक अहो, माझा मान तर काय एक पीस तर.
बाजू बाजू.
अण्णाला दे की.
नाना भावाला तिकडे वाढ, वाघर या गडी हाय खमसून.
मी घेत नाही, नाही मी घेत. का पाटील वाढली ती का आता?
हा
तुला भावाला घातलं पाहिजे ना.
चालू आहे बघा असं जेवण. शेड नेट लावलं इकडून, त्यामुळे लाईट कमी वाटते बघा.
आणि वरनं बुरू बुरू चालू आहे.
वर पाऊस चालू आहे या साईडनं बघा.